हाँ हाँ भैया नमस्कार.
हां, नमस्कार, बोला.
हाँ भैया, एक छोटंसं प्रॉब्लेम होतं.
बरं, बोला ना.
एका व्यक्तीला मी PF काढायसाठी म्हणून एक 2000 रुपये दिलेलं होतं आणि तो व्यक्ती म्हणजे ते मला काय PF पण काढ, 1 लाख रुपये PF होती माझी.
अच्छा.
आणि त्यांनी काय मला काय PF काढून दिलं नाही. थोडं दिवस म्हणलं तुझं काम होऊन जाईल होऊन जाईल म्हणलं. मग नंतर ना एक महिने 2 महिन्यानंतर ना मग काम होत नाही बोलला. मग तो तुझं पैसे रिटर्न करीन म्हणला. मग परत 2 महिने वेट केलं मी, काय 2000 रुपये मी काम करून दिलं त्याला, पण ते आता काय परत द्यायचं पैसे देत नाही म्हणते आणि नंबर पण ब्लॉक करून टाकले माझा तो.
अच्छा, प्रॉपर कुठले तुम्ही?
मी प्रॉपर भैया लातूर उदगीर साईडला येतो, म्हणजे बाउंड्रीवर मोडतो मी, कर्नाटक बाउंड्री.
अच्छा.
पुण्याला कामासाठी मी पुण्याला.
बरं, मग कुठे जॉब केलेला आहे तुम्ही?
पुणे हिंजवडीला केलंय भैया.
तेच ना, कुठे कंपनीचं नाव वगैरे असेल ना?
कंपनी एमक्युअर मेरू कॉन्ट्रॅक्टमध्ये काम केलेलं आहे.
काय काय? अच्छा अच्छा, किती वर्ष आहे?
म्हणजे तिथं आता मी आता 2016 पासून काम करतोय. दोन म्हणजे ब्रेकवर असते आमचं, 6 महिन्याला ब्रेक होत असते. आणि एक 2 PF काढले मी, तरी पण माझे आता PF चे 5-6 फॉर्म आहेत, PF 5-6 number आहेत माझे.
अच्छा, 5-6 आहेत का?
हो भाई.
अच्छा, मग कंपनी थ्रू काढून घ्यायचं ना, का निघत नाही का?
नाही, ते माझं ते नावाचा प्रॉब्लेम होतं, नेम मिसमॅच दाखवत होतं ऑनलाईन मध्ये. मग ते नाम पण करेक्शन करायसाठी मी आणि सगळं मिळून त्याला मी एक 3000 रुपये बोललो होतो. 2000 रुपये दिलं होतं, काम झाल्यावर 1000 रुपये द्यायचं होतं.
अच्छा.
आणि ते 2000 रुपये घेतले आणि मला त्यांनी असं फसवले त्यांनी.
अच्छा, ते व्यक्तीचं नाव काय?
त्या व्यक्तीचं नाव भया नाव काय माहिती नाही, पाटील म्हणून आहे त्यांचं नाव, नंबर वगैरे कॉन्टॅक्ट आहे माझ्याकडे त्यांचा.
अच्छा अच्छा, पाटील म्हणून कुठले ते हे, पुण्यातलेच आहेत का?
म्हणजे त्यांची ऑफिस औरंगाबादला आहे, मेरूमध्ये, मेरू सर्व्हिस आपले PF चे काम करतात त्यांनी.
हां हां.
त्यांची मेन ऑफिस औरंगाबादला आहे. आता त्यांनी कुठं औरंगाबादला राहतात का पुण्यात राहतात काय तेवढं काय माहिती नाही.
अच्छा, मग तुम्ही कधी भेटलेले का त्या व्यक्तीला?
नाही भेटलेलं नाही, असंच फोनवर कॉन्टॅक्ट आमचं.
अच्छा, म्हणजे ऑनलाईन तुमचा परिचय झाला का?
हो हो, ऑनलाईन.
मग ऑनलाईन ते कसं असतं माहिती आहे का?
असंच मित्रावर ओळखीकडनं नंबर भेटलं होतं मला.
<laughs> पैसे घ्या, जोपर्यंत तुम्ही पाठवत नाही ना तोपर्यंत असंच बोलणार.
हो.
नंतर मग देणार आश्वासन, करतो करतो आणि तुम्हाला अचानक बोलला असेल होणार नाही ना, डायरेक्ट नंबर वगैरे ब्लॉक केला असेल ना?
हा, म्हणजे होणार नाही. थोडे दिवस म्हटलं तुझे पैसे परत करतो, होऊन जाईल काम होऊन जाईल असं म्हणलं. मग त्यांनी काय मला एक दोनदा असं खोटं बोलले, त्यामुळे मी त्याला दोन शब्द काहीतरी म्हणजे असं <laughs> बोललो, मी त्याला खवळलं.
तेव्हा असं तसं म्हणजे मला ते असं 2 दिवस आज उद्या आज उद्या करायचं. मी रागात एक दिवस बोललो त्याला, एक दोन शब्द बोललो त्यांना, त्यामुळे त्यांनी नंबरच ब्लॉक करून टाकला, पैसे देत नाही म्हणून नंबर ब्लॉक करून टाकले मला.
अच्छा. तेच असतंय, मजबुरीचा फायदा उचलत असले ते लोकं.
असं.
मग तुमच्याकडे PF number आहे, मग ते आपल्या मोबाईलने पण आपण PF हे करू शकतोय ना?
हं.
किंवा एखादं चांगलं व्यक्ती शोधायचा ना समोर समोर असं.
हा, करू शकतो भैया, पण ते आता त्यांनी मागे पण ट्रान्झॅक्शन करायचे पैसे त्यांनी, <laughs> त्यामुळं मी त्यांना विश्वासावर देऊन टाकलं. आधी ₹500 गुगल पे केलं, मग नंतर ना त्यांनी 500 केलं, मग नंतर त्यांनी पैसे मागितले. असं रात्रीचं फोन लावायला लागलं तर 7-8 वाजता, म्हणजे मी ऑफिसला आहे ना, अजून पैसे लागतात काय ते दारू प्यायचं फोन करायचं मला. एकदा दिवशी एकदा 500 पाठवलं, एकदा एकदा 1500 पाठवलं, 2000 गेले, राहिले होते अजून ₹1000. ते ₹1000च्या आधीच त्यांनी मला ते असं रंग दाखवले त्यांनी किंवा ते ₹1000. बरं झालं मी त्याला ₹1000 पेंडिंग ठेवले होते ना, तर ते पण घातला असं मी त्याला.
ठीक आहे. त्याला ₹1 सुद्धा पाठवू नका.
हो.
ते झवण्याला बघतोय मी.
हो.
माझा हाच WhatsApp number आहे.
हो भैया.
दोन्ही WhatsApp number आहेत. हा माझा पर्सनल नंबर आहे. तुमचं नाव, त्याचं नाव आणि त्याचा नंबर पाठवून द्या फक्त मला. आणि राहिला प्रश्न तुमच्या PFचा, जर तुम्हाला त्यामध्ये पण मदत पाहिजेत असेल काढून PF काढण्यासाठी, तर तिथे पण तुम्हाला मदत करू.
ठीक ठीक आहे. हो. हो भैया. हो.
हं?
हो.
WhatsAppला त्यांचा नंबर आणि ते मला ते पाठवून. हां.
ठीक ठीक आहे भैया, ओके, thank you.
हं.
तुमचा नंबर सेव्ह होता माझ्याकडे लई खूप दिवसापासून.
हां, हां, हां. काय कुठे अडीअडचण आली का बिनधास्त कॉल करायचा.
हो. हो, ठीक आहे, ठीक आहे. ओके भैया, thank you.
चालेल.